So hey guys, welcome to new vlog. आणि आजचा व्लॉग काय आहे तुम्हाला थंबनेल बघून समजलंच असेल. सो येस, कोण आहे बघ, ही आहे माझी बहिणीस.
बावलट टाकायचे भीक मागेन.
बोल.
हाय.
आता आम्ही लावणार लुगडी बिगडी लावणार आहे मस्त.
लवकर
आणि तुम्हाला दाखवतो आम्ही कशी काय मज्जा करतो. जरासा माझा व्हॉइस इग्नोर मारा, कारण की माझा कसा बसलेला आहे, मला बरा नाही. कमेंटमध्ये जरासा दया दाखवा माझ्यासाठी. सो येस, आज आम्ही फुल नाईट जागणार आहे, म्हणजे खूप एन्जॉय करणार आहे, कारण की लास्ट डे आज गणपती बाप्पाचा. बाप्पा जाईल आम्हाला सोडून, मग पुढच्या वर्षी येईल डायरेक्ट. सो येस, आता बिचारा बाबू कामा करतोय नाही, ही पोरा इथं बसल्या अवखाल. सो गाईज, आता आम्ही आता वाजल्यात किती, सात वाजल्यात. आता आठ वाजता आमची आरती असते, कारण की मामा आमचा लेट येतो. म्हणजे सगळी गोलाबिला व्हायला असं लेट होता, मग बाप्पाला दाखवतो ना. मग आता आम्ही लुगडी लावणार आहोत.
तू काय करतो? ए, याला कामाला आणते का?
बघ ना, मी कौशी त्याला बोलते, पो- बिचारा पोरे काम करते आणि ती पोरा तिकडे अवखाल बघ.
ए, थोडा लाजा जरा, तो एकटा काम करतो.
मग आता दीपक पण गेले कामा करायला. ओके, सो येस, काय नाही, स्टे ट्यून, मी तुम्हाला दाखवते कशी काय मज्जा करतो आम्ही ते.
माझं नाव पण पचकत्यान.
ते दीक्षू, दीक्षा हाय कर. ते ट्रान्झॅक्शन व्हिडिओ बनवतात आणि पोरा त्रास देतात.
देते ना देते.
दुकान बनवून म्हणून देत नाही. कधीपासून बनवतो आम्ही. आम्हाला लोकेशन नाही कुठे मोबाईल ठेवला म्हणून आम्ही इथं ठेवतो मोबाईल. देवबाप्पा आम्हाला साथ नाही दे, काय का नेटच चालू कोणताच नाही चालत. सांगते, लास्टचा दिवस आहे, जराशी मदत कर, जराशी जरासं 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 आणि मदतच करेन. काय करत आता?
गाणी चेंज.
गाणी चेंज गाणं मला तयारी करायचे आणि इकडे पीठ मला घसरले.
नाही नाही, येतोय आता, थांब जरा. नाही नाही, येतोय, थांब.
मला वाटतं मला जेवण नाही बनवता येत, मला जेवण बनवता येतं, सगळं जेवण बनवते मी स्वप्नात. करपली रे भेंडी शंभर शंभरासारखी शंभरू शंभर. मला मॅगी, मला हो, मला भाकरी पण येतात झुरूशा पाक्याने. त्याने गॅस पका का म्हणलास पिठावर पटापट
लुगडी लावायची आहे.
जुगार जावाचा.
उंदीर मामा की. अरे फिरतान.
दीपस्वी, दीपस्वी. काहीच आमचं झालेलं आहे, म्हणजे काय झालेलं, आरती आरती झालेली आहे आणि आता आम्ही करणार आहोत तयार. बाकीच्या पोरी म्हणजे बाकीच्या बहिणी पण आलेल्या आहेत आमच्या मामाच्या पोरी, सगळ्या मामाच्या, तू पण मामाच्याच पोर ना ग? मग सगळ्या मामाच्याच पोरी.
मग कोणचा आवाज?
मग ह्या पण आल्या.
काय शिर्डी झालाय?
आज नाही ऐकर.
काय कर
हाय, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
मग आता आम्ही तयारी करतो, then दाखवतो तुम्हाला.
होय. काय?
वाजले साडे नऊ आणि आमची तयारीच नाही काय, काहीच तयारी नाही झाली आमची. इकडं का इकडं अजून केस बांधताय, इकडे सगळा पसारा पडलाय, इकडे स्ट्रेटनिंग करतोय, तिकडे त्या रूम मध्ये आहे आणि दोघी तिघी जणी आणि आम्ही इकडं हाऊस झाले. पक्की विसरल्या सगळी, अशीच असते सगळी. मागच्या वेळेस पण असंच झालं ना.
ए, घे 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 पटकन घे.
बघ <laughs> उद्याचं काय टेन्शन नाही.
बाय माझी केस.
थांबा काय केस बनवता, हेअरस्टाईलच सगळी कोणाला पाहिजे असेल तर मला डी एम करा.
हो बाबा.
जरासा माझा आवाज इग्नोर मारा, माहिती आहे ना बसलाय. आणि आमचा कोहली पण तू ऐकर.
नमस्कार मंडळी.
सव्वा दहा वाजले, अजून आम्ही जेवलो नाही. सगळ्या पोरी असंच आहे. सिद्धीचा तर मेकअप पण राहिलाय, हेअरस्टाईल राहिलंय.
झालाय माझा मेकअप. मी नको दाखवू.
दाखवली मी तुला, बोल काहीतरी.
हाय.
<laughs> बस.
चल चल चल.
गाईज आम्ही कसे दिसते सांगा. मी सगळ्यांचा लुक तुम्हाला दाखवते. आणि आता सव्वा दहा वाजले आणि आम्ही अजून कोणीच जेवलो नाही.
मी जेवलेली आहे.
विचार तू जेवली मग सिद्धीच जेवले.
आता तिला दाखव.
आणि आमच्या इकडे हा आमचा कोळी गेम खेळतोय.
वर बघ, टायमर आहे. अगं ए, ए,
दीक्षित ते इग्नोर दीपच नाही.
काय?
बोल काहीतरी, ब्लॉग चालू आहे, बोल ना काहीतरी. गाईज आम्ही कसं दिसतोय?
हाय, आता फायनली लुक झालेला आहे माझा.
बरोबर बरोबर मामी बरोबर.
माझा नाही झाला ना पण.
तुला काय पाहिजे अजून?
मी बघ भेटतोय.
हे बघा एवढं सगळं झालंय. आता वाजलेत साडे दहा.
सो फायनली लुक आमचा झालेला आहे कम्प्लीट.
येस. आणि अजून
अजून आता खावायचं, आता खावायचं
आता आम्ही जेवायला बसणार आहे. लिपस्टिक जाईल का आपली? परत लावायचं.
नाही आहे ना आपल्याकडं.
गाईज कशी दिसते सांगा. आम्ही सगळ्यांचा लुक तुम्हाला दाखवते. बोल बोल काय बोलतेस?
हाय, आता साडे दहा वाजले आणि आत्ताशी जेवता.
हा
साडेआठला मेकअप सुरू केले आहे. साडेसात, I think सात.
तुझी झाली मेकअप? झाली नाही, साडेसातला मेकअप चालू केले. मामी पीस चालली आमची. मग काय कौशी चाललाय.
देवाची भेंड्याची भाजी कोण खातोय?
तू का तू का अ, का ग नाही कापणार तू खा खा तू का ग.
मी खाऊ नको. मी नाही. आलो मी पण भिंतीला टेकून राहा.
वाव, ही बघ किती क्यूट दिसते. सगळ्यांनी आम्ही लुगडी लावल्या मस्त. आणि इथं आमचा बाप्पा बसलाय.
मामा बघ, मी तुला टाकणार ब्लॉग मध्ये. खाली जेवायला आहे.
भूक लागली, भूक. इधर हम इधर आ गए. ए, इधर आ. भूक लागली.
आता काही आमचं ट्रान्झॅक्शन पण झालं आणि आता आम्ही जेवायला बसतो. गाईज बोल.
हाय गाईस, भूक लागलेली आहे.
हा ना.
भुकी लागले बाई, जेवायला काय पहिले.
किती बरा वाटतंय ना बसलाय तर. सगळी दिसली पाहिजे.
काय आहे तुझं?
दीदी, पैसे पडले.
ए चिमी.
बाजूला बाजूला.
आम्ही जरासं नाचतो, मग तुम्हाला भेटतो. बाय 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 करा बाय बाय बाय.
आपली गाडविली कलम कांद्याड.
आम्हाला पण नाचता येतं.
आम्हाला पण येतो नाचायचंय, आम्हाला पण येतो नाचता.
बारा वाजलेले आहेत आणि आता आमची आरती चालू झाली. दमलो नाचून नाचून.
नाही नाचलो जास्त, बायका तर नाचल्याच नाही.
नाही नाचलो. बघ ना, सगळे गौरी ना, गौरींचे इथे गेले सगळे. माझी व्हिडिओ घेऊ का?
न माळिया बागेचा कोण माळी. वटाला लाली कानाला वाली बाई दिसते गोरिंगवाली, न माई दिसते गोरिंगवाली. वटाला लाली कानाला वाली माई दिसते गोरिंगवाली, न माई दिसते गोरिंगवाली. भोवती फुलैली शैलिया बागेचा कोण माळी, न माळिया बागेचा कोण माळी. बारा वर्षाचे गवळण दुये, न बारा वर्षाचे गवळण दुये, बारा वर्षाचे गवळण दुये, बारा वर्षाचे गवळण दुये. सतरा वर्षाचा वरयल तुला, सतरा वर्षाचा वरयल तुला. बसे मी जाते गो दुबई शहरा, बसे मी जाते गो दुबई शहरा. बागेला शेवत्यावर शेवटी तेरी नबाईचे, वराडाला नवीन बाईचे, वराडाला शेवत्यावर शेवटी येतील तेरी नबाईचे, वराडाला नबाईचे, वराडाला. मुंबई जात मजाला रुक्या धन्या धन्या नलका शायली धन्या नलका गा शायली झेला. मुंबई जात मजाला रुक्या धन्या धन्या नलका गा शायली झेला धन्या नलका गा शायली झेला. शायलीच्या झेल्यासाठी पोरी तोंड केला गो आंबट केले, पोरी तोंड केला गो आंबट केले. शायलीच्या झेल्यासाठी पोरी तोंड केला गो आंबट केले, पोरी तोंड केला गो आंबट केले. पुढचे महिन्यान पगार गो तवानी ना गो शायली झेला तवानी ना गो शायली झेला. पुढचे महिन्यान पगार गो तवानी ना गो शायली झेला मिऱ्याची चटणी वाट जेवाला बघतान वाट ग बाया जेवाला बघतान वाट.
आज.
अरे उघडा उघडा बे.
साजने माझ्या बाया भुकल्यान ग, साजने माझ्या बाया भुकल्यान ग, साजने माझ्या बाया भुकल्यान ग, साजने माझ्या बाया भुकल्यान ग.
गाडी चाले सोला डब्यांची गो, सोला डब्यांची. गाडी चाले सोला डब्यांची गो, सोला डब्यांची. ध्यान माझा, ध्यान माझा बंधू मुलारी गो, बंधू मुलारी. बंधू उतरला ठाणे स्टेशन गो, बंधू उतरला ठाणे स्टेशन गो. बहिणीला बांगुऱ्या गो घेऊन तो आला गो ना, बहिणीला बांगुऱ्या गो घेऊन तो आला गो. गाडी चाले सोला डब्यांची गो, सोला डब्यांची. गाडी चाले सोला डब्यांची. ध्यान माझा बंधू मुलारी गो, बंधू मुलारी. बंधू उतरला पनवेल स्टेशन गो, बंधू उतरला पनवेल स्टेशन गो. वेदिकाई डब्यांची गो, सोला डब्यांची.
अगरबत्ती लावा भाऊ, अगरबत्ती.
गाडी चाले सोला डब्यांची गो, सोला डब्यांची. गाडी चाले सोला डब्यांची.
हाय गाईज, तर आम्ही
हा मग
काय
कसा व्हिडिओ करतो तुमची?
ठीक आहे, चल नाचू गाईज, नाचतो आम्ही जरासं परत.
एक नाच.
नंतर आम्ही पत्ते खेळायला बसतो. हाय गाईज, तुम्हाला आम- आमच्या अवस्था वगैरे समजत असेल.
वाट लागली.
दीक्षित, तू
हाय.
दिसते आहे. Good night. Sneha, तू काय बोलशील?
पाय दुखताना.
आणि उद्या उद्या पण अक्का किती सर नाचायचं आहे उद्या. उद्या पण फुल मज्जा होणार. उद्याचा पण वेगळा ब्लॉग आहे. हा ब्लॉग मी उद्या पोस्ट करेन आणि म्हणजे उद्या अकरापर्यंत पोस्ट करेन आणि मग उद्याचा ब्लॉग मी परवा पोस्ट करेन किंवा मी बघीन, ट्राय करेन की मला उद्या जमला एडिटिंग करायला तर मी करेन लगेच. सो येस, आम्ही पक्की नाचलो बिचलो. तुम्ही क्लिप्स बघितल्याच असतील, स्किप नसेल केला तर तुम्हाला दिसला असेल. काही बोलायला नाही भेटला जास्ती, कारण की मेकअप शेकअपमध्ये टाइम पे गेला. आणि आता किती वाजलेत? अडीच तीन,
काय होय?
अडीच तीन झाले असतील. मग आता आम्ही पत्ते खेळायला जाऊ. सगळ्या ज्वेलरी बिवेलरी रिमूव्ह केली आणि आता साधे कपडे घालून आणि जाऊ पत्ते खेळायला. मामी
पिझ्झा पिझ्झा काय?
काय नाही वगैरे बघतो.
हो भाजत नाही का तुम्ही?
हा लुक पण नाही केला तिकडं.
ए, कोण कोण पॅक येते बघा.
इकडून नाण्याची चाली चला.
हे पण पॅक.
ए बोलतो इथं.
पहिलाच डाव आला नाही. एवढी जण बसल्या, मग कसा डाव येईल बरं?
सगळं सगळं
डाव बघा काय आले, बघा काय डाव आले.
पत्ता नंतर दाखवा. अडवली.
तुला बघा काय
रश्मिका मंदाना.
रश्मी र.
रडू नको मला. तुम्ही त्या वेळेला पाच करून असे म्हणतो
दार.
परत झाला पाहिजे. डाव परत वाचला. आम्हाला डावच नव्हता का? आणि डबल डाव केला यांनी यांनी या कट्ट्याने.
जे कमी पैसे असतील ते सिटी घे, सिटीचे पैसे
बरं झालं.
ओय.
नाही, डाव दाखव स्नेहा, डाव दाखव जरासा.
टायमाला येशील दाखवतो, टायमाला दाखवतो तुला बरोबर.
माझा डाव नाही कारण माझा डाव नाही, तू माझ्या पटकन आलो. बारीक लागतो.
हे थांब जरा, मला पाहिजे.
मला किती डाव मामा?
त्याच्यावर आम्हाला डाव किती करू?
दहा.
दहा दहा.
बरोबर पाहिजे का? आताच गेले तर बरोबर भेटायचं नाही सर. माझ्याकडे चांगलं बनवलं.
मी देतो ना. मला सुट मार.
तो कुठला पत्ता राहिला इथं?
ए काय जोकर आहे.
जोकर.
घरी पन्नास पन्नास होती ना.
असं then direct तुला दे चालेल.
मला त्या त्या खोली बघ पटकन.
दीदी. दे दे.
डायरेक्ट उलटा टाका.
नको. काय करू नको तू.
ए, असे फालतू की नको करू. हा, सगळ्यांना. ए, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
ए, घे ना डायरेक्ट, घे ना, कसं
ए, बरोबर आहे, कारण की थांब थांब थांब, यांना बघू दे, थांब, यांना बघू दे.
मी आहे, मी आहे, मी आहे, मी आहे,
मग चाल चाल. काय नाही छोट्या,
दादाची वाटा.
मी आलो पाच, मी आलो पाच, मी आलो पाच,
चाल छोट्या चाल.
इथेशी डाव पूर्ण वाटायच्या आधी फक्त पॅक करतात.
काय माझं फंटरकाला ध्यान टाकतं.
मी आलो पाच.
माझा दे.
ए, मी पण आलो.
Guys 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 guys.
O I I I yes yes yes.
गाईस गाईस मी पॅक मी पॅक.
लय विचारत दिसतायत, नक्की बसू का नको? पतुला घालून.
साईड शो बंद, साईड शो साईड शो
लय लय वैताग मध्ये चाललंय इथं.
वाजलेत बघा किती, तुम्हाला दिसतात का माहित नाही. चार वाजले आणि फायनली कुठेतरी डाव येईल. आणि इकडे वाटणं चाललं पैशांवरून. नाही थांब, त्यांना चालू दे लगेच कुठं. एक डाव आला चार वाजता, तो पण अर्धा आला, पूर्ण नाही डाव आला. आज दिलं का पैसे आपले? एकच डाव आला, तो पण चार वाजता. जाऊ दे.
नाही गेलं मग तू गेलो.
गाईस दहा दहा रुपये मांडी केले आम्ही इथं. पाच रुपये, किती रुपये राहिले? सहा रुपये राहिले. दीक्षित ओय अय, चालेल का? गाईस ही बघा झोपले झोपले. उठतेस का नाही? उठ, पाच वाजले ना आणि काय झोपते तू? उठ लवकर. उठली. शेवटचा डाव आहे, शेवटचा. बघू कोणला डाव येतो. पन्नास पन्नास रुपयाचा डाव आहे.
झाला लास्ट डाव खतम.
एक एक दे पण तू आम्हाला सगळ्या सगळ्या दाखवत चुकलाय तो.
सहा वाजले आणि कंटिन्यू नाचतो आम्ही.
जोरात नाचू सगळे. कोण आहे रा?
गाईज बंद.
Bye bye.
Bye.
आता विसर्जनाला भेटू.
बाप्पा बाय बाय. किती वाजले? सहा वाजले गाईज. हाय गाईज, सो हे गाईज, आजचा ब्लॉग इथपर्यंतच.
दीदी चालले तर
I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल.
नाही, सगळी त्यांची आंघोळ करू नंतर आरती करू मग तुम्ही बारा दिवसापर्यंत.
आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. बॅकग्राऊंड साऊंड इग्नोर करा, नेहमीप्रमाणे मी बोलते तसंच. आणि माझा व्हॉइस पण इग्नोर मारा, because माझा माझी तब्येत बरी नाही आहे, माझा घसा बसला आहे.
मग सातला आरती घे ना, पाचला पाच चार साडेचार कधी नाश्ता होईल. त्यांच्या आंघोळ नंतर आंघोळ आरती घेऊ एकच आरती अरे बारा दिवस टेन्शन नाही ना मग.
आणि येस, आज विसर्जन आहे. सो आजचा ब्लॉग मी मे बी आजच टाकेन, शुअर नाही, कारण की जाम दमले मी.
नंतर बारा दिवस झोपत नाही, बारा वाजता आरती करू.
मी तिला सगळं.
काय?
सो येस, हा ब्लॉग बघून झाल्यावर नक्की तो ब्लॉग बघायला विसरू नका. तो पण मी मे बी आजच पोस्ट करेन, शुअर नाही, कारण की खूप दमलो आम्ही. So yes, till then bye, take care. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.